अशा पद्धतीने पत्नीला नगराध्यक्ष पद नको, अनिल म बाबर. विटा नगरपालिका निवडणुकीबाबत पाटील पिता पुत्राकडून फसवणूक झाल्याचा आरोप. विटा नगरपालिका निवडणुकीसाठी भाजपचे 20 ते 22 वर्षे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना नगरसेवक पदाची उमेदवारी जवळपास मिळाली होती आणि एकही नगरसेवक पदाचा उमेदवार रिंगणात न उतरवता फक्त नगराध्यक्ष पदाचा उमेदवार भाजपच्या वतीने निवडणूक लढवेल असे सदाशिवराव पाटील यांनी सांगितल्यावर मोठा धक्का बसला. 5 जणांच्या गळ्यावर पाय देऊन एका व्यक्तीला नगरपालिकेमध्ये सर्वोच्च स्थान मिळू शकले असते, पण आजपर्यंत मी तत्वाने आणि निष्ठेने समाजकारण राजकारण केले आहे. या परंपरेला गालबोट लागता कामा नये म्हणून भाजपाच्या स्थानिक नेत्यांकडून चुकीच्या पद्धतीने आलेला प्रस्ताव धुडकावला. नगराध्यक्ष पदाचे आरक्षण कोणते आहे हे समजण्यापूर्वी 3.5 महिन्यापूर्वी माजी आमदार सदाशिवराव पाटील, माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांच्यासोबत सविस्तर चर्चेअंती जे ठरले होते त्याप्रमाणे शब्द पाळला गेला नाही व अपेक्षा भंग करून पाटील पिता पुत्राकडून आपली फसवणूक झाली अशी प्रतिक्रिया भाजपाचे नेते अनिल म बाबर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी नगराध्यक्ष पदाच्या अपक्ष उमेदवार देवता अनिल बाबर, ओम टकले, किशोर डोंबे, सोहन जाधव, कुमार लोटके, सुवर्णा लोटके, वैशाली कवडे, दत्तात्रय तारेकर, जगदीश कवडे, धनंजय कवडे आदी मान्यवर उपस्थित होते. अनिल म बाबर काय म्हणाले ते पाहूया.
वैभवदादांना त्या ठिकाणी बोलवून घेतलं. वैभवदादा आले त्या ठिकाणी. मग आम्हाला दोघाला आत बोलवून घेतलं. खाडे साहेब वगैरे सगळे होते, पडळकर साहेब वगैरे सगळे होते. मी त्यांना सांगितलं, दादा तुम्ही असं कशाला सांगितलं, अर्ध सत्य का सांगताय, सगळं सांगा ना. 6 ठरलेले होते, 6 ठरलेले होते, एक नगराध्यक्ष, खालचे 6 उमेदवार असे ठरलेले होते. तुम्ही त्यांना 4 हे ठरले ते आम्ही काही सगळ्यांना दिलं नव्हतं, दादांना पत्र दिलं होतं सगळ्यांना. आता दादांना दिले, पालकमंत्री आहेत म्हटलं बाकीच्या सगळ्यांना काही सांगायची गरज राहील नाही ना, त्यामुळं आम्ही त्यांना काही कुणाला सांगितलं नव्हतं, पण ते समोर समोर मी केलं होतं. पण त्याच्यानंतर परत विटा आल्यानंतर काही चर्चा झाल्या, हे झाल्या. शेवटी सदाभाऊंचे माझे पण 2-3 वेळा, 4-5 वेळा बैठक झाली. भाऊनी काही अडचणी सांगितल्या, हे सांगितल्या. परत एकदा आता दीपावलीच्या पिरियडमध्ये ते कोल्हापूरला चंद्रकांत दादांच्याकडे गेले. तिथून पण मला फोन आला दादांचा की असं असं ते एवढ्या एवढ्या शिटा ते देते लावून असं असं ठरलेलं आहे ते. ते माझ्यासमोर आलं. म्हटलं त्यांना विचारा ना नक्की काय ठरलंय, सगळं व्यवस्थित काय ठरलंय.
त्याच्यानंतर आल्यानंतर मला बोलवल्यानंतर मी गेलो, मी वैभवदादा आणि भाऊ. मी म्हणलं, अहो, असं कशाला सांगायचं, मी सांगाय कसं पाहिजे की असं असं ठरलेलं आहे, परंतु असं आम्ही देऊ शकतो हे सांगणं योग्य आहे, ठीक आहे, इथं पण ती चर्चा आम्ही काय करायची ते आमचा विषय झाला ना, परंतु सांगताना कसं सांगितलं गेलं पाहिजे की असं असं, तर म्हणजे बरोबर, भाऊच तोंडातून बरोबर आहे, असं व्हायला पाहिजे होतं. परत त्यानंतर एक दोन चर्चा झाल्या. त्याच्यानंतर शेवट एक सीट जी विक्रम भिंगारदेवेंची, म्हणजे त्याच्या भावाच्या मंडळी माया प्रवीण भिंगारदेवे, तेवढी एक सीट थांबवा म्हटले, एवढी एक सीट थांबवा. मग मी म्हटलं विचारून तर घेतो, मला बोललं तर पाहिजे म्हटलं. मग मी त्याला विक्रमला बोलावून घेतलं, त्याला सांगितलं असा सगळ्या अडचणी आहेत, जरा तू असा सोपायला लागतंय, तुला कॉप्टमध्ये तू घरच्या कोणाला सांगशील त्यांना पहिली संधी द्यायची व्यवस्था करतो त्या ठिकाणी, परंतु आता हे असं मग त्यानंही जरा आडेवेडे घेऊन पण त्याने मान्यता दिली. आणि ते सगळं झाल्यानंतर आत्ता शुक्रवार शनिवारी, म्हणजे आज सोमवारी आम्ही भरले त्याच्या अगोदर शुक्रवार शनिवारी यशवंतनगरमधील एका बंगल्यात, राजकीय व्यक्तीच्या एका बंगल्यात, जबाबदार व्यक्तीच्या बंगल्यात मी, वैभवदादा, सदाभाऊ आणि एक राजकीय जबाबदार व्यक्ती आणि दुसरी एक जबाबदार व्यक्ती, अशा सगळ्यांच्या ठिकाणी एकत्रित चर्चा झाली. त्या ठिकाणी नावासहित कुठल्या कुठल्या 5 सीटा माझ्या, ते सगळं झालं. त्याच्या वैभवदादांची, माझी, सदाभाऊंची सही घेतली, त्यांच्याकडेच कागद आहे, ती गोष्ट वेगळी, परंतु ते तिथं झालं त्यावेळी पण फायनल झालं. आणि हो, ते आता जबाबदार व्यक्तींच्या पुढे ठरलेलं आहे, त्या पद्धतीने आपणाला जायचं आहे पुढं, हे सगळं त्या ठिकाणी झालेलं असं मला काय आता ह्या शेवटच्या क्षणात काय असं वाटत नाही.
पार्टी तुम्हाला सोडून दिले,
पार्टी सोडून दिला असं म्हणता येत नाही, परंतु एवढ्या शेवटच्या घटकेत जर हे अगोदर जर काय घडलं असतं तर मी जाऊन तिथं वर सांगितलं असतं, हे असतं, पण मला शेवटपर्यंत असंच आम्हाला ठेवल्यामुळं शेवटच्या आदल्या दिवशी पण आम्ही गेलो असतो, आमच्या मार्गच राहिले.
गांभीर्याने घेतलं नाही.
हे जर 4-8 दिवसापूर्वी घडलं असतं, असं झालं असतं, आम्ही गेलो असतो ना वर, त्यामुळे पार्टीनं आम्हाला दखल घेतली नाही म्हटलं असतं की आम्हाला दखल, आम्हाला त्यांना तिथंपर्यंत जाऊन सांगायची वेळच आमच्या राहिली.
गेल्या 3 वर्षाचं पार्टीचं ट्रॅक रेकॉर्ड बघता अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. तुम्हाला पुसट सुद्धा कल्पना आली नाही की तुम्हाला पार्टी हे अशा
नाही, पार्टी नाही, ही ज्या पद्धतीने आमच्या चर्चा चालू होत्या ना त्या पद्धतीनं एवढं सकारात्मक सगळं वाटत होतं की असं काय होईल, असं काय भाऊंच्यासारखी व्यक्ती ठरल्यानंतर असं काय सगळं करतं असं वाटत नव्हतं ना.